नमस्कार, तुम्ही पाहताय News24 Maharashtra. मी गणेश शिंदे. आज आपण आलो होतो नेरे गावामध्ये आणि नेरे गावामध्ये येण्याचं कारण म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये हिंजवडीसह 7 गावं जाण्याचा जो घाट घातला जातो या संदर्भात आपण नेरेमध्ये आलो आणि आपल्यासोबत काही नेरे गावचे नागरिक आहेत, त्यांच्यासंग आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं त्यांचा उद्देश काय आहे आणि नेरे गाव हे 7 गावांसह पालिकेत जाण्यासाठी तयार आहेत का? आपली गावं जाणार आहेत हे 7 गावं आणि हे जर गावं पिंपरी पालिकेत गेल्यानंतर तुम्हाला त्याचा विकास होईल असं वाटतं आणि जो निर्णय घेते त्याची सहमत आहेत का तुम्ही?
पालिकेमध्ये गेल्यानंतर विकास होईलच याची शाश्वती आज तर आम्हाला गावकऱ्यांना वाटत नाही. कारण जी लगतची गावं पाहिलं, पुनावळे, ताथवडे किंवा रावेत असेल, आज जवळजवळ 15 ते 20 वर्ष झालं त्या ठिकाणी त्यांचा विकास अतिशय संथ गतीने चाललेला आहे. तो विकास जर आमच्या गावाचा झाला नाही तर मग त्या ठिकाणी काय करणार? आज गावामध्ये बकालीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की त्याला कुठल्याही प्रकारचा आळा आम्ही गावकरी घालू शकत नाही. विचार जर केला तर गावाला कर संकलनाच्या माध्यमातून फक्त त्या ठिकाणी निधी उपलब्ध होत असतो. त्याच्यामध्ये गावाचा विकास करणं खरं तर ग्रामपंचायतीला शक्य नाही आहे. म्हणून मी या ठिकाणी मागणी केली की बुवा स्वतंत्र ग्रामपंचायत नगरपालिका झाली तर त्या ठिकाणी आम्हाला त्याचा लाभ होऊ शकतो.
एकंदरीत आपल्याबरोबर आणखी आहेत का गावातले जे नागरिक आहेत त्यांना काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं की बाबा मध्ये खासदार सुप्रिया सुळे जो आले आल्या त्या हिंजवडीमध्ये आणि त्यांनी जी गावाचा बाजूचा जो विकास आहे तो बघितला, त्यांनी काही पत्रसुद्धा लिहिले. मग एकंदरीत PMRD असो किंवा शासन असो, हे कमी पडतंय का आपल्या गावांचा विकास करण्यासाठी?
आता जो तुम्ही प्रश्न केला या प्रश्नाच्या अनुषंगाने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आत्ता सुप्रियाताईंनी किंवा जे या आता जी मीटिंग बोलावली होती या मीटिंगमध्ये असणाऱ्या या भागाच्या समस्या, IT park असेल, हिंजवडी असेल, मान असेल किंवा मारुंजी, नेरे, जांबे, सांगवडे असेल, ह्या भागामध्ये जे वाढतं नागरीकरण आहे, जसं ज्या पद्धतीने नागरीकरण वाढतंय त्या पद्धतीने सुविधांचा अभाव आहे, या पद्धतीने लोकांना सुविधा दिल्या जात नाहीत, ते या कंट्रोलच्या बाहेर आहे आणि हे कंट्रोल करणं आता शक्य नाही. त्यासाठी या ठिकाणी एक ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. राजकीय जे आज जे सत्ताधारी लोक आहेत किंवा या स्थानिक आमदार साहेब असतील किंवा स्थानिक खासदार असतील यांनी या गोष्टीचा सविस्तर आढावा घेऊन निश्चितपणाने या काही 7 गावामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या स्थानिक पातळीवरती सोडवण्याचं काम केलं पाहिजे. इथं स्वतंत्र महानगरपालिका, स्वतंत्र नगर परिषद किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समाविष्ट हा मुद्दा हा गौण आहे.
खरं तर पहिला मुद्दा असा आहे की या लोकांना नागरिक मिळाले पाहिजे. लोकांचा कचऱ्याचा, लाईटचा, रस्त्याचा अनेक प्रश्न आहेत, एवढ्या मोठ्या समस्या आहेत. आज 10 वर्षापासून आपण IT park पाहतो, IT पार्कमध्ये येणारे कर्मचारी आहेत, एवढी बिकट परिस्थिती आहे, जाण्या येण्यासाठी रस्त्याची परिस्थिती अतिशय दुर्बळ आहे. आणि हे सगळे प्रश्न जे नागरिकांना भेडसावतात की म्हणजे काम करायचं 6 तास आणि जाण्या येण्यासाठी लागतोय 4 तास, ही एवढी बिकट परिस्थिती आहे. त्याच्यामुळं ही समस्या सुटतील असं मला वाटत नाही. महानगरपालिकेमध्ये जरी गाव गेलं तरी लगेचच कुठला विकास करतील अशी शाश्वती आम्हाला नाही. आणि ही शाश्वती नसताना आज पालिकेत गावं घ्यावी, आम्ही स्वतःहून म्हणणं आणि पालिकेने आमची गावं समाविष्ट करून घेणं ह्याच्यात बदल आहे. आम्ही घ्या म्हणणं, आम्ही घ्या म्हटलं तर विकास त्यांच्या हातात आहे. आमचा विकास कधी करायचा हे त्यांनी ठरवायचं आहे. जर त्यांना आमची गरज असेल तर आम्हाला त्यांनी समाविष्ट करून घेतलं तर विकास होईल. पण आम्ही जर म्हणलं की आम्हाला ज्ञान विकास करा, जर त्यांच्या प्रारूप आराखड्यामध्ये जर आमचा विकास करण्याचा जर निश्चित नसेल तर ते कुठल्या पद्धतीने आमचा विकास करू शकतात. त्याच्यामुळं या ठिकाणी मला असं वाटतं की इथं स्वतंत्र नगर परिषद करावी, नगरपालिका करावी, जेणेकरून इथला जो म्हणजे कर संकलन आहे ह्या 7 गावांचं, हा जो म्हणजे स्थानिक पातळीवरती प्रत्येक गावचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नातून गावांचा विकास करता येईल. स्वतंत्र नगर परिषद अतिशय उत्तम प्रकारचा विकास करू शकते आणि ह्या 7 गावामध्ये अतिशय उत्तम प्रकारची नगर परिषद होऊ शकते. तर तेवढी लोकसंख्या या ठिकाणी आहे आणि मूलभूत सुविधा देखील देता येतील.
हे 7 जी गावं आहेत त्यांनी काही दिवसापूर्वी असेही उल्लेख केला होता की एकत्र येऊन की आपण वेगळी नगर परिषद हिंजवडीला करावा आणि त्या गावांचा विकास करावा, म्हणून खूप महापालिकेत आपल्याला न घ्यावा असे काही नागरिकांचं मत होतं आणि या गाववाल्यांचंही मत होतं. काय सांगाल तुम्ही त्याच्यावर?
आता तसं नागरिकांचं संमिश्र प्रतिक्रिया आहे की काही जणांना वाटतं पालिकेत जावा, काही जणांना वाटतं स्वतंत्र नगरपालिका व्हावा. पण मला तर असं वाटतंय की जर स्वतंत्र नगरपालिका जर केली तर चांगलं राहील ते.
एकंदरीत गावांचा विकास या नगर परिषदेला झेपू शकतो असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच झेपू शकतो, का नाही झेपू शकत? कारण की स्वतंत्र जर नगरपालिका झाली तर शेवटी त्याला एक हे पालिकेचा दर्जा भेटणार आणि काम करण्याला चांगलं, राज्य शासनाचा निधी बी भेटेल ना त्याला, असं नाही भेटणार.
आपल्यासोबत काही पुन्हा नागरिक आहेत की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एक शेतकरी आहात, जर महापालिकेमध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांना किती फरक पडेल या महापालिकेचा तुम्हाला काय वाटतं?
रामकृष्ण हरी. आम्ही एक सामान्य शेतकरी आहे, बरोबर. आणि शेतकरी असल्या कारणाने आम्ही एकच सांगू इच्छितो, ही जे 7 गावं आहेत तुम्ही ठरवल्यात, याच्यापैकी 6 गावं जे आहेत, एक 5 गावं एक सामाजिक लोकांनी भरलेली आहेत. म्हणजे कसं लोकांनी जागा कंस्ट्रक्शन करून मोकळी झाल्यात. ही 2 गावं जे आहे सांगावडा आणि नेरं, ही गावं अद्यापही मोकळी आहेत काय. आणि ह्या जाग्यावर तुम्ही नगरपालिका जर आरक्षण टाकणार तर आमच्या लोकांनी काय कामं करावं, शेतकऱ्यांनी काय कामं करावं, शेतकऱ्यांनी कोणाकडे बघावं?
म्हणजे कुठंतरी तुम्हाला शेतकऱ्यांना भीती वाटते की आमच्या जमिनी बळकवल्या जातील?
बळकावल्याच जात्यात ना. आमची शेतकऱ्याची मुलं काय करणार? आज सिटी भागात काय चाललंय, लोकांनी दरोडं घालायचं तर असं आमच्या मुलांनी करावा असं नगरपालिकेला वाटतं का काय? कारण शेती गेल्याच्या नंतर नोकऱ्या नाहीत, पोरांनी काय करायचं? तुम्ही कामाला घेत नाहीत नगरपालिकेत. आज तुम्ही खालच्या दर्जाची माणसं कामाला घेताय, शेतकऱ्याच्या मुलांना कोणी विचारित नाही. त्यांना चांगल्या टक्क्यांनी मार्क असेल तरी नोकरीवर कुठल्या घेत नाही. काय एक मार्काने आमचा छोकरा कमी पडला, पोलीस भरतीला कॅन्सल केला, त्याच्या जागेवर 5 मार्क कमी असून बाकीचे तुम्ही समाज म्हणजे नोकरीला घेताय, बरोबर आहे का नाही? मग आमच्या शेतकऱ्याच्या मुलांनी काय करावं?
हे होते आपल्यासोबत नेरेगावचे सरपंच होते, नागरिक होते आणि यांचं म्हणणं आहे की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक समस्या आहेत, परंतु महानगरपालिकेमध्ये सुद्धा गेल्यानंतर आमच्या समस्या सोडतील असे आम्हाला शाश्वती नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्या जमिनी आहेत, आमच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, एक एक मार्कावर आमची मुलं बाजूला पडले जातात, परंतु जर उद्या महापालिका जर या ठिकाणी आली तर शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या आहेत ते बळकवले जातील असे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन वैभव साळुंकेसह गणेश शिंदे, News24 Maharashtra, पिंपरी चिंचवड.